सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक दोन हजार तीनशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक पाचशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक सोळा हजार दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट. आवक दोनशे एकोणावीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक नऊ हजार सातशे सहा क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.